नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पंढरपूरमध्ये विठ्ठलरायाचे आणि रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी. या व्हिडिओमध्ये पंढरपूरबद्दल संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सो पंढरपूरमध्ये गजानन महाराज संस्थान शेगाव येथील इथे मठ आहे, भक्त निवास पण म्हटल्या जाईल. सो आम्ही इथे रूम केलेली आहे. वेगळे वेगळे चार्जेस वेगळ्या वेगळ्या रूमनुसार आहेत. नॉर्मली एका तासाची वेटिंग राहते, त्याच्यानंतर तुम्हाला इथे रूम मिळेल. इथं तुम्हाला एक रूम बुक करताना एक तुमच्या 4 व्हीलर 2 व्हीलरची पाससुद्धा मिळेल. ते तिथं दाखवल्यावर तुम्ही या प्रशस्त पार्किंगमध्ये आपली गाडी पार्क करू शकता आणि then इथनं एंट्री करायची या छान अशा मंदिरामध्ये. इथं ऑनलाईन प्रकारे तुम्ही रूम बुक नाही करू शकत, सो त्याच्यामुळे तुम्हाला ऑफलाईन येऊन इथं तशीच ऑफलाईन रूम बुक करावी लागणार. मेन गेटमधनं आपण आत आलो आणि हे श्री संत गजानन महाराज यांचे छान असे मंदिर. तो समोर दिसतो तो सेवेधारी निवास आहे, जे वारकरी निवाससुद्धा आहे इथं आणि भक्त निवास 4 पर्यंत इथं अवेलेबल आहेत. वर वारकरी निवास, त्याच्या खाली तुम्हाला प्रसादालय दिसेल. निवास क्रमांक 2-3 नंतर हे प्रसादालय आहे. इथं सकाळचा नाश्ता अल्पोपहार 6 ते 9, महाप्रसादाचा टायमिंग आहे 10:30 ते 1:30 आणि संध्याकाळी 7 ते 10. सो तुम्ही जर इथे रूम केली असणार तर याच टायमिंग्समध्ये तुम्हाला हे नाश्ता आणि जेवण मिळेल. इथे पंढरपूरमध्ये तुम्हाला गजानन महाराज भक्त निवास सोबतच विठ्ठल रुक्मिणी भक्त निवाससुद्धा राहण्यासाठी उत्तम जागा आहेत. तिथं विठ्ठल रुक्मिणी भक्त निवासामध्ये तुम्हाला ऑनलाईन बुकिंगसुद्धा करता येते. मी माझ्या चॅनलवर या गजानन महाराज भक्त निवासाचा डिटेल्ड व्हिडिओ टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला या भक्त निवासाबद्दल इन्फॉर्मेशन मिळेल. तो व्हिडिओसुद्धा चेक करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकडनं तुम्ही सरळ इकडे आले, चौकातनं राईट घेतल्यानंतर तुम्हाला एक समोर विठू माऊलीचं मंदिर दिसेल आणि हा आहे मंदिर परिसर. आणि रात्रीच्या वेळेस खरंच खूप छान इथं प्रसन्नमय वातावरण झालेलं आहे. सो सर्वप्रथम आपण जाऊ आता चंद्रभागेच्या तीरी. हे आमची पूर्ण फॅमिली. हा आहे पश्चिम दरवाजा. सो सरळ आल्यानंतर आपल्याला नदीपात्र दिसत आहे, चंद्रभागा नदी अशी मान्यता आहे. विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घ्यायच्या अगोदर सर्वप्रथम नदीमध्ये स्नान करू शकता. नॉर्मली भक्त स्नानच करतात. भक्त पुंडलिक यांचे दर्शन घ्यावे. इथं हे टेम्पल तुम्हाला समोर दिसत असेल आणि नंतर विठू माऊलीचे दर्शन घ्यावे.
भक्त पुंडलिक यांचे मंदिर, इथं आपण सर्वप्रथम दर्शन करू आणि नंतर मेन मंदिराकडे दर्शनाला जाऊ. इथं अशी लाईन आहे दर्शनाची. इथं आणखी पण खूप छोटे छोटे खूप सारे देवी देवतांचे टेम्पल्स आहेत. हे भक्त पुंडलिकाचे मायबाप व 11 रुद्र मारुती मंदिर. हे द्वारकाधीश मंदिर नदीच्या एकदम काठावरच तुम्हाला बघायला मिळेल.
चंद्रभागेत स्नान करून भक्त पुंडलिक यांचे दर्शन घेऊन थोडं समोर आल्यानंतर लेफ्ट साईडनं बघितल्यास तुम्हाला इथं दर्शन रांग मिळेल, जे नॉर्मल दर्शन रांग तुम्ही तिथं दर्शन घेऊ शकता. बट आम्ही लगभग एक वीक अगोदर ऑनलाईन पास काढलेली होती. पास काढल्यामुळे आमचं दर्शन थोडं लवकर होणार आहे आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही ऑनलाईन पास काढले तर तुमचं दर्शन शांततेत आणि लवकर होण्याचे जास्त चान्सेस आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, ते बघा तुम्हाला दिसत असणार किती लांब दर्शनाची रांग लागलेली आहे.
कुठे चालला की यांश? कोणाच्या? विठू माऊलीच्या.
दर्शनासाठी आम्हाला 1 तास लागला. विठ्ठल आणि रुक्मिणीचे दर्शन घेतल्यानंतर पश्चिम दरवाजातून आम्ही बाहेर आलेलो आहोत. पंढरपूरमध्ये तुम्ही विठ्ठलाच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घेऊ शकता. खरंच खूप छान दर्शन झाले. आता विठू माऊलीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही जात आहोत आमच्या भक्त निवासाकडे.
श्री गजानन महाराज भक्त निवासामध्ये प्रसादालयामध्ये जेवणाकरिता आलेलो आहो आणि 60 रुपीजमध्ये इथे अनलिमिटेड जेवण मिळते.
सो आजच्या ट्रिपचा आमचा हा दुसरा दिवस आहे आणि आमच्या भक्त निवासामध्ये आम्ही सकाळी नाश्ता करायला आलेलो आहोत. नाश्त्यामध्ये तुम्ही बघू शकता उपमा, पोहा, शिरा हे कमी रेटमध्ये इथे मिळते आणि खूप छान क्वालिटीचा मिळतो. सो तुम्ही इथं थांबल्यास सकाळी हा नाश्ता नक्की करा.
हेच आमचं भक्त निवास 2 मध्ये रूम आहे. टॉयलेट बाथरूम अटॅच असणारी रूम केलेली आहे. सो आमच्या या रूमचे फक्त 400 रुपये रेंट आहे आणि एक गादी एक्स्ट्रा इथंच असते, म्हणजे 5 व्यक्ती आरामात याच्यामध्ये राहू शकतात. अशी 10 लोकांची पण मिळते, AC room मिळतात आणि 70 रुपयानुसार तुम्हाला एक कॉमन रूम असते, त्याच्यामध्ये 70 रुपये पर बेडनुसार तुम्ही राहू शकता. सो चला, आज ट्रिपचा दुसऱ्या दिवशी आम्ही इथं संत गजानन महाराज भक्त निवासमधनं चेकआउट केलेला आहे. माझ्या चॅनलवर मी हे भक्त निवासाचा डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा नक्की बघा.
आता आपण आलेलो आहोत पंढरपूरमधील विष्णुपद या ठिकाणावर. असे म्हणतात की इथे विष्णू रुक्मिणीला भेटायला आलेले होते, तेव्हा इथे त्यांचे पावलांचे आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या गायींचे पावलांचे ठसे इथं उमटलेले आहेत त्या दगडावर.
बोटिंग वगैरे करू शकता इथं तुम्ही. इथं दिवे सोडायची प्रथा आहे. हे बघा, हे नदीत पावसाळ्यात इथं शक्यतो या पुलावर पाणी असतं, सो तेव्हा तुम्ही म्हणजे इथं येऊ नाही देत, हा बंद असते हे मंदिर विष्णुपद. विष्णू आणि गाय त्याचे असे जागोजागी पद दिसतात, हे उमटलेले आहेत.
दर्शन घेऊन थोडंसं वर आल्यावर इथं आहे विष्णुदेवाने संत जनाबाईला भेट दिली ती जागा. हे बघा, इथं पाऊल क्लिअर दिसते. अशा प्रकारे पंढरपुरातील दर्शन आपले कंप्लीट झालेले आहे. इथं तुम्ही बघितले विष्णुपद तिथं दिसत होते, त्यांची बासरी वगैरे होती.